माननीय सदस्य सुनील अण्णा शेळके.
अध्यक्ष महोदय, अतिरिक्त अर्थसंकल्पावरती सुरू असलेल्या चर्चेत महायुती सरकार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. खरं तर हा अर्थसंकल्प आदरणीय दादांनी संपूर्ण राज्यासमोर मांडत असताना शेतकरी, कष्टकरी, वारकरी, महिला, युवा, मागासवर्ग सर्व समाज बांधवांना न्याय मिळेल व त्यांना आर्थिक मदतीचा देखील भर आणि दिलासा मिळेल अशा पद्धतीचा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादांनी महाराष्ट्राच्या जनतेसमोर सादर केला. खरं तर या अर्थसंकल्पामध्ये माझा बळीराजा शेतकरी राजा करता देखील वीज बिलामध्ये सवलत कशी मिळेल याकरता देखील भरीव तरतूद केली. हा महाराष्ट्र साधू संतांचा वारकऱ्यांचा सांप्रदायिक म्हणत असताना महाराष्ट्रातील वारकऱ्यांकरता देखील एक चांगल्या पद्धतीचं महामंडळ स्थापन करून त्यांना देखील एक चांगल्या पद्धतीने न्याय देण्याची भूमिका या सरकारनं या अधिवेशनामध्ये आपल्या अर्थसंकल्पीय बजेट किंवा अर्थसंकल्प सादर करत असताना त्याची देखील तरतूद केली. महिलांना, युवतींना एक चांगल्या पद्धतीनं उच्च शिक्षण मिळावं याकरता देखील चांगल्या सवलती या बजेटच्या माध्यमातून देण्याचं काम केलं. पर्यटन क्षेत्रामध्ये पर्यटनाला चालना मिळावी, परंतु त्याचबरोबर महिला भगिनींना देखील रोजगाराची निर्मिती व्हावी याकरता महिला भगिनींसाठी आई योजना या योजनेचा देखील शुभारंभ केला आणि 15 लाखापर्यंत विनाव्याजी हे आपल्याला भांडवल त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण राज्यभरामध्ये ज्या योजनेचा महिला भगिनींनी स्वागत केलं, अभिनंदन केलं, ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत राज्यभरातील 21 ते 65 वयोगटातील सर्वसामान्य गोरगरीब, परित्यक्ता, विधवा या सर्वच महिला भगिनींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत.
खरोखर ही योजना ज्या वेळेला जाहीर झाली त्यावेळेला अनेकांनी या योजनेमध्ये नक्कीच महिला भगिनींना पैसे मिळणार आहेत का, त्या योजनेच्या अटी शर्ती काय असतील, त्यावरती अनेकांनी चर्चा केल्या, विरोधकांनी नावं देखील ठेवण्याचं काम केलं. परंतु ज्या वेळेला या योजनेचा GR निघाला आणि साध्या पद्धतीनं आपले पुरावे किंवा फॉर्म भरून देण्याचं शासनाने निर्देश काढले, त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक केंद्रावरती शासकीय ठिकाणी माझ्या आया बहिणी या योजनेचा लाभ मिळावा याकरता शेकडो हजारो संख्येनं त्या ठिकाणी जाऊन आपले अर्ज भरतायत. हा विश्वास महाराष्ट्रातल्या महिला भगिनींनी या योजनेवरती ठेवला, हेच मला या माध्यमातून सांगायचंय. अध्यक्ष महोदय, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजजी चौहान साहेबांनी या योजनेचा शुभारंभ केला आणि मुख्यमंत्री महोदय शिवराजजी चौहान साहेबांना मध्य प्रदेशमधल्या महिला भगिनींनी मामा म्हणून घोषित केलं. एक स्वाभिमानानं अभिमानानं मामा म्हणून एक आपुलकीनं ज्या मध्य प्रदेशमधल्या महिला भगिनींनी शिवराजजी चव्हाण साहेबांचं एका विश्वासानं अभिनंदन केलं, त्याच विश्वासानं आज मी या सभागृहामध्ये सदनामध्ये सांगतो, राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्याला देखील महाराष्ट्रातील माझ्या आया बहिणी आपल्या हक्काचा दादा म्हणून नक्कीच आजपासून आपल्या मागे खंबीरपणाने उभा असल्याशिवाय राहणार नाही. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, महिला बाल कल्याण मंत्री माझ्या भगिनी आदिती असेल, या सर्वांनी या राज्यातील महिला भगिनींकरता एक महत्वाकांक्षी योजना ही घोषित केली. मनापासून या योजनेचं मी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि विशेष करून ज्या माझ्या मावळच्या माय भगिनींनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना एका विश्वासानं जबाबदारीने या सदनामध्ये पाठवलं, त्या माझ्या माय भगिनींच्या वतीने देखील आदरणीय दादा आणि या सरकारचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर कामं अनेक आहेत, आपण प्रत्येक वेळेला प्रश्नच घेऊन येत असतो, परंतु हे प्रश्न कधी संपत नाही, कामं देखील संपत नाही. परंतु अवघ्या 4-4.5 वर्षाच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघातल्या विकास कामांना चालना मिळावी, माझ्या स्थानिकांना देखील रोजगाराची निर्मिती व्हावी याकरता अनेक प्रश्न घेऊन मी आदरणीय दादांकडे सातत्याने गेलो आणि 4-4.5 वर्षाच्या अवधीमध्ये माझ्या तालुक्यामध्ये 2 उपजिल्हा रुग्णालय असतील, इंद्रायणी पवना नदीवरील पुलांची कामं असतील, ग्लास स्कायवॉक सारखा एक महत्वाकांक्षी प्रकल्प या कामाकरता देखील शेकडो कोटी रुपयाची तरतूद आदरणीय दादांच्या माध्यमातून करण्यात आली. आई एकविरा देवी अनेक माझ्या कोळी बांधवांचं आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं कुलस्वामिनी असलेलं ठिकाण त्या आई एकविरा देवीचं देखील एक चांगल्या पद्धतीनं तीर्थक्षेत्र व्हावं याकरता जी काही तरतूद केलेली आहे, तशीच संत जगनाडे महाराज या ठिकाणी देखील एक चांगल्या पद्धतीनं तीर्थक्षेत्र व्हावं याकरता शासनानं एक भरीव अशी तरतूद केली. त्याचबरोबर शासकीय इमारत असेल, प्रशासकीय इमारत असतील, मुख्य रस्ते असतील, अशा अनेक कामांना आदरणीय दादांनी चालना देत असताना माझ्या मतदारसंघातील 20 वर्षाचा बॅकलॉग भरण्याचं काम दादा आपण केलं, मी कधीही विसरू शकत नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण अधिकची कामं करत असताना माझ्या काही मागण्या अजूनही आहेत की जवळ मुंबई पुणा हायवे, ज्याला आपण NH4 म्हणतो, त्या हायवेवरच्या रस्त्याला काही भागामध्ये फ्लायओव्हर झाले पाहिजे याकरता देखील मी सातत्याने मागणी करतोय. कार्ला फाटा असेल, वडगाव फाटा आहे, काने फाटा असेल, तळेगावचा आमचा लिंब फाटा म्हणून आहे किंवा देवरोड बसला सेंट्रल हॉटेल या भागातील मुख्य रस्त्यावरती फ्लायओव्हरची निर्मिती व्हावी ही एक माझी आपल्याकडे सातत्याने मागणी आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून आपण तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचं काम सुरू करणार आहोत असं देखील सांगत असताना त्या देखील कामाला लवकर गती मिळावी एवढी विकास कामांच्या बाबतीत माझी मागणी असताना एक सरकारकडे माझी प्रामुख्याने दुसरी मागणी अशी आहे की आपण जल जीवन मिशन अंतर्गत योजनेची कामं करत असताना या जल जीवन मिशन अंतर्गत अनेक कॉन्ट्रॅक्टरांनी चुकीच्या पद्धतीनं कामं केलीत, त्या कामांवरती देखील आपण थर्ड पार्टी ऑडिट करून त्याची तपासणी करावी की ज्या कामांचा कार्यकाळ संपलाय अशी कामं देखील झाली पाहिजे. माझा शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा घेतो अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील अनेक पुलांच्या रस्त्यांची कामं होत असताना त्यामध्ये देखील काही ठिकाणी दिरंगाई होते, त्याबाबत देखील आपण वेळोवेळीवरती त्या ठिकाणी जर लवकरात लवकर थर्ड पार्टी ऑडिट करायला किंवा कुठली यंत्रणा दुसरी लावून तपासणी करता पाठवली तर त्या अधिकच्या सोयीस्कर होईल. माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मागच्या 4 दिवसापूर्वी उल्लेख केला की राज्यामध्ये होत असलेल्या अवैध धंदे किंवा जे काही युवक युवती वेगवेगळे व्यसनाधीन होत आहेत त्यामध्ये अनेक केमिकलच्या माध्यमातून नशा केली जाते, अशावरती देखील कायदेशीरपणानं पुढील काळामध्ये कडक कारवाई किंवा कडक कायदा केला जाईल हे सांगत असताना मला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करायची आहे की आपण जसं अवैध धंद्यांच्या बाबतीत कडक कायदा करताय त्याच पद्धतीनं अवैध पद्धतीनं शस्त्र बाळगणारे, म्हणजे हल्लीच्या काळामध्ये पाहतो कोणी उठतो आणि 20-25 हजार रुपयामध्ये बंदूक सारखे पिस्टल सारख्या वस्तू कमरेला लावून फिरतो, यावरती जे बंदूक घेऊन पिस्टल घेऊन फिरतायत अशांना देखील कडक कारवाई केली पाहिजे. माझ्यासारखा कार्यकर्ता देखील त्यातून भोगून पुढे आलाय. अध्यक्ष महोदय, शासन किंवा पोलीस विभागाच्या सुरक्षिततेमुळे मी सुरक्षित आहे, परंतु असे दुसरी कुणावरती वेळ येऊ नये याकरता राज्य सरकारनं गृहमंत्री विभागानं देखील या बाबतीत दखल घ्यावी की अनैध पद्धतीनं शस्त्र बाळगण्यावरती देखील कठोर कारवाई झाली पाहिजे, एवढीच माझी या ठिकाणी विनंती आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय दादा आपलं माझ्या मावळच्या जनतेच्या वतीनं, माझ्या माय भगिनीच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय.